कोरेगाव तालुक्यातील पिंपरी वाठार किरोली दरम्यानच्या रस्त्यावरील पिंपरी येथील दोन्ही ओढ्यावरील पुलांची उंची कमी आहे. त्यामुळे पुढील चढावर ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांचा घामटा निघत असून दोन ऊसाने भरलेले ट्रॉली चढाने चढवताना दोन ट्रॅक्टरचा दम निघत आहे. मोठ्या चढामुळे ट्रॅक्टरची पुढील चाके उचलत असून अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या चढाने ऊसाने भरलेले वाहन बाहेर काढताना ट्रॅक्टरला आपटधपट करत मोरांगी डान्स करावा लागत आहे. या चढ परिसरात ऊसाचे वाहन कोसळल्यास आजूबाजूच्या घरांना धोका निर्माण होणार आहे. पुलाची उंची वाढवून रस्त्यांचा चढ कमी करावा अशी मागणी ऊस वाहतूक वाहनधारकातून होत आहे.
माझं नाव सागर कोकरे. माझं गाव भिवर्गी. पिपरीत आम्ही पिपरीतनं ऊस वाढतो या. मग त्यो पिपरीच्या चढाला ट्रॅक्टर चढत नाही या. त्यो वरनं सरकारी दवाखान्यापासून ते खालच्या सोसायटीपर्यंत त्यो चढायला ताप करतो, चढ जास्त आहे. मग ते माझा ट्रॅक्टर आहे 60 65 HPचा, HMT आहे. तर तो चढवताना आम्हाला दमवतं. परत मोरणं गाड्या येते, त्या ट्रॅक्टर काय आमचा गती घेत नाही तर जास्त. त्या चढाला आमची दोन ट्रॅक्टर लावलं तर बी, मागं दगड लावलं तर बी आमची मुंडकी अशी उचलून जाते ती, तरी बी आम्हाला नॅट लागतं चढण्यासाठी. पण त्यासाठी ही चढाची उंची जरा कमी केली पाहिजे. फुलाची उंची वाढवली पाहिजे आणि चढाची उंची कमी केली पाहिजे. मग आमची ट्रॅक्टर अशी एका एका ट्रॅक्टर निघून जाणार नाही तर जाणार नाही ती तोपर्यंत. आम्ही इथनं सह्याद्रीला ऊस नेतो जवळजवळ 30 किलोमीटर पिपरीतनं.